नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमची झाली का चाय पाणी? आमची झालेली आहे चाय पाणी. तर हे बघा इकडं प्रज्ञा बसली आहे.
ते बघ ते जाळीत चाललाय.
इकडं बघ, हे बघा प्रज्ञा, तिची तब्येत खराब आहे. पाच सहा दिवस झालाय तिची तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला काही भेटलाच नाही. तर आता तिला घेऊन चालले आमच्या इकडं कावीळ बघतात ना, आता ती जेवत नाही काय नाही. तर दाखवते मी त्यांना तिकडं कावीळ आहे का नाही. तर तुम्हाला बी नक्कीच मी व्हिडिओ दाखवते, पूर्ण व्हिडिओ बघा आपला शेवटपर्यंत. तर आता पटापटा सांगते हिला आवरायला आणि पटकन जातो, म्हणजे कसं ते भेटला पण पाहिजे. उठ लवकर, हा उठ मग. तर आता मी पटकन जाते प्रज्ञाला घेऊन तिकडं, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते मी. आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा प्रज्ञा आणि मी आलेले आहोत. इकडं प्रज्ञा बसली, तिला चलू वाटत नाही त्याच्यामुळे ती बसलेली आहे. बघा प्रज्ञा कावळी उतरून बसली आता बसमध्ये.
गेलतो तर दहा वेळा मला विचारू, दहा वेळा. त्याच्यामध्ये किती वेळ गेला. येऊन घे आता.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. ते बघा तिकडे प्रज्ञा बसले, तिचे लय हातपाय गळायला लागलेत म्हणून आम्ही लवकर निघलो आणि जास्त व्हिडिओ काढायला काही भेटला नाही. आणि तिचे कावळी उतरून आणले. हे बघा त्या ह्या गोळ्या दिलेल्या आहेत, ह्या अशा गोळ्या दिलेल्या आहेत तीन दिवसाच्या. तर ते बोलले बघा तीन दिवस खाऊन काय होतंय, तर जर बरं लागलं तर येऊ नका आणि नाही बरं लागलं तर वापस सोमवारी या. काय प्रज्ञा जेवायचं का नाही? नाही जेवायचं? जेवण करत नाही काय नाही, पाच सहा दिवस झाला उपाशी येते, भूकच लागत नाही म्हणती. तर चला मग आता पटकन हिला गोळ्या देते आणि बघू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जर आम्हाला जायचं असेल वापस तर परत मी दाखवते, आहे की नाही ग?